लाडू ले गोरी मोना लाडू ले गोरी.
नमस्कार मंडळी, मी मोनिका. खान्देशात लग्नाचे मूळचे लाडू वाटले जातात. अलीकडच्या काळात ही पद्धत किंवा ही प्रथा आता तिचं प्रमाण कमी होताना दिसतंय. मात्र माझ्या माहेरी बघा, हे काका लग्नाच्या मूळचे लाडू वाटत आहेत. तर लग्नाच्या मूळचे लाडू का तर आणि त्यांना लग्नाच्या मूळचे लाडू असं का म्हटलं जात असेल, तर काहींना ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते. तर ज्यावेळेस मुलीचं लग्न होतं त्यानंतर ती आपल्या सासरी येते आणि सासरहून पहिलं मूळ तिचं परतवलं जातं, म्हणजेच ती आपल्या माहेरी येते आणि माहेराहून ज्यावेळेस ती परत आपल्या सासरी जाताना निघते त्यावेळेस तिच्यासोबत बुंदीचे, रव्या मैद्याचे किंवा मग बेसनाचे लाडू, म्हणजे त्याच्यात आपण वेगवेगळ्या लाडवांचा समावेश करू शकतो. तर अशा पद्धतीनं तिला ते लाडू तिच्यासोबत बांधून दिले जातात आणि मग गावात तिच्या सासरकडची मंडळी न्हाव्याच्या माध्यमातून किंवा अन्य कोणी व्यक्तीच्या माध्यमातून सर्वत्र गावात ते लाडू वाटण्यात येतात. तर अशा पद्धतीनं ही प्रथा खान्देशात फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर लोकांनाही शेअर करा. जय khandesh, जय महाराष्ट्र.